MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. कृष्ण विवर, black hole, खड्डाच अन काळाच काऊन गा आणि भाऊ शोधाचा कसा गा, हे तीन प्रश्न यांनी विचारले आहेत. आपण तीन प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. पहिलं आहे की त्याले black hole म्हणजे खड्डा काऊन म्हणतात, खरंच खड्डा आहे का? तर सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी दिला आहे? हा, सगळ्यांनाच माहित आहे, आईन्स्टाईन भाऊ आहे, सगळ्यांनाच माहित आहे, जाऊ द्या. तर पण विचारून घ्यावं लागते कधी कधी, लमचा सोपाच प्रश्न चुकवतो आपण, आहे का नाही? हा, आता आपण हे सापेक्षवादाच्या सिद्धांताच्या दृष्टिकोनातून समजून घेऊया थेरॉटिकल थोडंसं, की स्पेस कशी आहे, म्हणजे अंतरिक्ष कसं आहे. तर स्पेस हे इलास्टिक इनविजिबल फॅब्रिक आहे. कसं आहे? अंतरिक्ष हे लवचिक गुणधर्मी अदृश्य रचना होय, असं सापेक्षवादाचा सिद्धांत म्हणतोय. मग अदृश्य रचना आहे, इलास्टिक आहे. इलास्टिक आहे म्हणजे जसं काही होत असेल तर ते मोल्ड होत असेल असा, बरोबर आहे. मोल्डिंग होतं, मोल्डिंग होतं म्हणजे बदल होतो याच्यामध्ये. ठीक आहे. मग ह्या जी आहे अंतरिक्ष आहे, ह्या अंतरिक्षामध्ये वेगवेगळ्या वस्तू आहेत, गॅलेक्सी आहेत, धूळ आहे, गॅस आहे, तारे आहेत, ग्रह आहे, हे एकमेकांशी संबंधात येतात, है ना. जुगाड इकडे येते एक गॅलेक्सी, ये म्हणते तू जवळ येतस का, ये ये म्हणते, मग भडकन आपण, है ना. एक तारा असा फिरता फिरता असा भटकता तारा चालला लांबता भटक बुडून, है ना. तो भटकता तारा आला अशी थेरी आहे ना, म्हणून आपली पृथ्वी पण झाली, तर झाला तर बरं झालं, पण दुसरा तारा आला आणि घेऊन गेला तर काहीच खरं नाही, बरोबर आहे. तर असं काहीतरी होत राहते, डायनामिक आहे. काय आहे? Space is a dynamic. मग डायनामिक आहे, इंटरॅक्शन होत असतं. हे इंटरॅक्शन झाल्यामुळे काय होते, स्पेस काय होते, डिस्टॉर्ट होते. काय होते? विचलित होते. आणि विचलित झाल्यावर जे धुसफूस होते त्याच्यामुळे तयार होते गुरुत्वीय बल आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन. तर गुरुत्वीय बल इतकं जास्त होतं, इतकं जास्त होतं की ज्याची काही मर्यादा नाही. आणि असं अमर्यादित जे गुरुत्वीय बल किंवा क्षेत्र तयार होतं त्याला आपण म्हणतो ग्रॅव्हिटी वेल. त्याला काय म्हणतो? ग्रॅव्हिटी वेल, गुरुत्वीय विहीर. आणि ते गुरुत्वीय विहीर म्हणजेच काही नाही, दुसरं तिसरं काही नाही, तर ते आहे कृष्ण विवर. ते आहे कृष्ण विवर. ठीक आहे, लक्षात आलं. मग आता कृष्ण विवर आहे, पहिल्यांदा शब्द वापरला वेल, वेल म्हणजे कुवा आहे, वीर बा, मग विहीर आहे तर खड्डा, खड्डा आणि विहीर सारखंच होईल, बरोबरच आहे. पण तसं नाही. संरचनेमध्ये पाहिलेलं आहे आपण, black hole संरचना बघितलेली आहे, त्याच्यात काय सांगितलेलं आहे? singularity हा शब्द पाहिलाय, singularity पाहिलाय ना, यास तोच आहे. मग singularity आहे ते खरं नाही रे बाबा, खड्डा नाही आहे, खड्डा नाही तर मग काय आहे? पॉइंट ऑफ इन्फिनिटी आहे. काय आहे? Point of infinity. असा बिंदू आहे, असा बिंदू आहे ज्याचं गुरुत्वीय बल अनंत आहे. तो अनंत गुरुत्वीय बल असलेला बिंदू म्हणजेच कृष्ण विवर. आता जर पॉइंट आहे तर तो खड्डा कसा असेल?
पॉइंट आहे तर खड्डा कसा असन? नसन, बरोबर आहे. त्यामुळे हा पॉइंट आहे, पण आकृतीच्या दृष्टिकोनातून असं काढल्या जातं. मग हा बिंदू कसा आहे? तर ज्याचं घनफळ शून्य आहे आणि ज्याची घनता अनंत आहे असा जो बिंदू त्याला आपण कृष्ण विवर म्हणतो. म्हणजे कृष्ण विवर हा खड्डा नव्हे, तर एक असं क्षेत्र ज्याचं गुरुत्वीय बल अनंत आहे. क्लिअर? आता दुसरं, हा कारा काऊन आहे बाबा, कारा डोंबरा काऊन आहे? तर याचे दोन पर्स्पेक्टिव्ह आहेत. एक आहे आदर्श कृष्णिका म्हणजे आयडियल black body आणि दुसरा आहे सापेक्षवादाचा सिद्धांताचा वक्रीभवन. ठीक आहे, बघून घेऊया. पहिलं आदर्श कृष्णिका, आयडियल black body. त्याच्यामध्ये काय म्हणताय, जे काळा भाग आहे, काळा रंग आपल्याला दिसतो, याचा अर्थ बाकी सर्व प्रकाश किरण त्या भागाने त्या वस्तूने शोषून घेतल्या आहेत, केवळ काळा. जसं माझा टी शर्ट आहे, हा काळा रंग का दाखवतो? काळा रंग याच्यासाठी की सर्व प्रकाश किरण त्यांनी शोषून घेतले, फक्त काळाच रंग बाहेर पडतो. पण इथे काहीच बाहेर पडत नाही, कारण की हा कसा आहे, आदर्श आहे. आदर्श म्हणजे हा तर काळा रंगही बाहेर पाडत नाही, कुठलाच रंग बाहेर पाडत नाही. All reflections are not allowed, escape होत नाही, नो लाईट is reflect, है ना. आणि त्याच्यामुळे जेवढे काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स असतील, विकिरण असतील, कुठल्याही फ्रिक्वेन्सी असो, कुठलीही फ्रिक्वेन्सी, कुठलेही रेज, कुठलीही फ्रिक्वेन्सी इन्क्लुडिंग लाईट रेज, सर्व तो काय करतो, शोषून घेतो. कितीही त्याची फ्रिक्वेन्सी असो, कितीही त्याचा अँगल असो, अँगल ऑफ इन्सिडन्स कसा आहे काय घेणं देणं नाही, सर्वच अँगल ऑफ इन्सिडन्स तो आपल्या इथे घेऊन परावर्तन करत नाही, नो रिफ्लेक्शन. म्हणून याला आयडियल black body आपण म्हणतो, म्हणून तो कृष्ण काळा दिसतो. ओके, ठीक आहे. सापेक्षवादाच्या सिद्धांतानुसार काय म्हणतो? सापेक्षवादाचा सिद्धांत असा आहे की स्पेस जे आहे म्हणजे स्पेस टाइम जे आहे, गुरुत्वीय बल स्पेस टाइमच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय आहे, कर्व्हॅचर आहे. काय आहे? कर्व्हॅचर आहे, वक्रीभवन आहे. गुरुत्वीय बल हे अवकाश कालांच्या दृष्टिकोनातून वक्रीभवन आहे, कर्व्हॅचर आहे. मग कर्व्हॅचर आहे तर जेवढी ग्रॅव्हिटी वाढेल तेवढं कर्व्हॅचर वाढेल, म्हणजे तेवढा कर्व वाढेल, तेवढा कर्व वाढेल, बरोबर आहे. आता कर्व वाढला तर त्याच्यावर पण तिथून बाहेर निघणारा जो लाईट आहे, प्रकाश आहे, तो सुद्धा कर्व्हॅचर होईल. जर त्याचा कर्व्हॅचर एका पॉइंटच्या बाहेर जाईल, पॉइंटच्या बाहेर म्हणजे हा कर्व्हॅचर आहे, बरोबर आहे, हा वक्रभवन आहे, हा वक्राकार आहे, तर इथून लाईट बाहेर चाललाय, अँगल ऑफ इन्सिडेन्सच्या नुसार बाहेर चाललाय, म्हणजे इथून असा लाईट आला आणि इकडे चालला गेला. आता दुसऱ्या वेळात जर याचं डायमीटर कमी झालं, पुन्हा श्रिंक झालं, तर इकडे लाईट पडला तर इकडे वापस गेला.
इकडे लाईट पडला, इकडे वापस गेला. पण एखादा लाईट असा इन्सिडन्सला कदाचित वापस जाऊ शकतो, बरोबर आहे. तिसऱ्या याला त्याचा डायमीटर इतका छोटा झाला, इतका छोटा झाला की त्याच्यामुळे जो कुठल्याही अँगलने पडो तो आतमध्ये जाईल, कुठल्याही अँगलने पडो तो आतमध्ये जाईल, कुठल्याही अँगलने पडो तो आतमध्ये जाईल. म्हणजे त्याचं वक्रीभवन होईल. लाईटचं सुद्धा वक्रीभवन होतं. असा जो कर्व्हॅचर, असा पॉइंट जो आहे, that is a black hole. मग कर्व्हॅचर काय आहे? कारण की याचा व्हॉल्यूम काय आहे? शून्य. व्हॉल्यूम शून्य आहे तर त्याचा डायमीटर शून्य, पण त्याची ग्रॅव्हिटी कशी आहे? अनंत, कारण की त्याची डेन्सिटी अनंत आहे, इन्फायनाइट आहे, आणि त्याच्यामुळे सर्वच ओढून घेतो. तर कर्व्हॅचर होतं, अन्यथा लाईट तर गेलाच असता, पण लाईट जाते असा, जाते असा ना वापस इकडे बे म्हणते, कुठे चालला इकडे बे म्हणते, कुठे चालला, असा वापस बोलावून घेते, असा फिरते, फिरायला जाते असा, जातो जातो म्हणते, चल वापस रिटर्न. म्हणून बाहेरच्याला कोणाला लाईट दिसत नाही. दोन सिद्धांत लक्षात आले, म्हणून black hole क्लिअर. त्याच्यानंतर आता याला शोधायचा कसा? तर शोधण्यासाठी असं आहे की प्रत्यक्षात तो काही दिसत नाही, प्रत्यक्षात तो काही दिसत नाही, तर तो इनडायरेक्टच आपल्या. आता इनडायरेक्ट समजायचा म्हणजे कसा? तर त्याचा परिणाम पडते. परिणाम पडते म्हणजे काय? तुम्हाला शिकवते काही असं आहे का? नाही. परिणाम काय? तर एक तर वायुजेट, काहीतरी बाहेर धुरकांडे निघताना दिसते कुठल्या तरी याच्यातून, किंवा काही रेडिएशन्स बाहेर पडताना दिसते, किंवा एखादी वस्तू किंवा अशी तारा असा भलता सलता फिरताना दिसते, एकटाच बैताळासारखा फिरते. त्याला म्हणतो बापू इकडे काहून तुझी गॅलेक्सी गेली कुठं? तो म्हणते नाही मला इथंच बरं वाटते. ए बाई इथं काहून? तो म्हणते यानं मला ओढत आहे म्हणते, असं असं काहीतरी. ठीक आहे, त्या तीन बाबी आपल्याला दिसतात. पहिला आहे binary star system. Binary star system मध्ये काय आहे? दोन तारे, दोन तारे एकमेकांभोवती फिरतात, बरोबर आहे. दोन तारे एकमेका असे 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 फिरते, बरोबर आहे. आता असे असे दोन तारे फिरते तर चांगलं आहे बा, जुडे भाऊ हो एकमेकांभोवती फिरते, फिरा, काय हरकत नाही. आता असं फिरते फिरते दिसते दोन तारे, ठीक आहे, पण आपल्याला काय असे फिरताना म्हणजे हा तारा फिरताना दिसते असा असा असा. आता याले आपण विचारावं, बे म्हणलं तू असा फिरतस काऊन रे? असे दोन जुडे भाऊ असाल तर फिरा लमचान वा, तू एकटाच काऊन फिरतस, है ना? तर तो म्हणते पागा म्हणते मी कमी कमी होत चाललो म्हणते. तर काऊन का कमी कमी होत चाललं? ते पानं म्हणते माझ्याकडचे निघत आहेत ना म्हणे सगळे वायू गॅस वगैरे, कुठे चालले बे म्हणतो, हे इकडे चालले म्हणते, पाय ना म्हणते असे अशी डिक्स तयार झाली ना म्हणते, ते पा गायब होते म्हणते. म्हणजे याच्यातला पदार्थ काढते असा ना असा गोलगोल ना बिचारा असा फिरत आहे आणि काढून असा कुठेतरी गायब होते. आता जिथं गायब होते तिथं काय black hole. म्हणजे एकच तारा फिरताना दिसते जेव्हा की दोन तारे पाहिजे, आहे ना. आणि चक्रीय आवर्त लुप्त होताना दिसते, मग चक्रीय आवर्त लुप्त होते आणि त्याच्या आधारे आपल्याला लक्षात येते चक्रीय आवर्त जेव्हा लुप्त होते त्याच्या पूर्वी काय होतं, तिथून रेडिएशन पण निघताना दिसतात. आणि मग आपण म्हणतो हा इथं आमचा कोणीतरी खादाड आहे, याला खात आहे, बरोबर आहे.
आता दुसरा आहे गॅमा रेज. दुसरा आहे गॅमा. गॅमा रेज केव्हा? जेव्हा दोन तारे आहेत, जेव्हा दोन तारे आहेत तर तो द्वितारा आहे आणि हा black hole झाला एक आणि तो ओढून घेत आहे. ओढून घेताना दम लावते, जेव्हा दम लावते ना, ओढून घेते, त्यावेळेला अशी तबकडी जी आहे डिस्क अशी जुम जुम फिरते इतका जलद गतीने की तिथून बस्ट होते आणि गॅमा रेज बाहेर निघतात. तर तिथे लक्षात येते आहे रे बाबा इथं. दुसरा असा आहे न्यूट्रॉन तारा जो आहे आणि कृष्ण black hole, black hole आमचा धरते ना आदळते कृष्ण न्यूट्रॉन तारा, हे आदळले की त्यांच्या ब्लास्टमध्ये काय निघते? गॅमा रे, म्हणजे तिथं पण black hole आहे. तिसऱ्या याच्यात मोठा तारा जेव्हा कोसळून जाते ग्रॅव्हिटीने, म्हणजे संपुष्टात येते है ना, सपिंडन होऊन जाते, एकदम singularity वर येते, तेव्हाही सुद्धा ऊर्जा जेव्हा रिलीज होते ते पण गॅमा रेज रिलीज करताना दिसतात आणि तिथे आपल्याला काय दिसते? black hole आहे रे बाबा. म्हणजे black hole आपल्याला इनडायरेक्टली माहित होते. आता black hole कधी कधी आहे हे माहितच नाही होत. कोणत्या स्थितीत माहित नाही, कोणत्या स्थितीत माहित नाही सांगा बरं. याच्यावरून सोपं आहे, आपण इनडायरेक्ट पाहिला गॅमा रे दिसतात, तर गॅमा रे संपले का दिसणार नाही, बरोबर आहे. सर्वात महत्वाचं आहे की त्याच्या भोवती काय फिरत आहे? accretion disc, अभिवृत्ती तपकडी. याची अभिवृत्ती तपकडी जी आहे ही दुसऱ्या ताऱ्याच्या मटेरियलची आहे. आता त्याचं मटेरियलच संपलं तर याला खायला काय भेटल? मग हा खा आता हा कारा डोंगरा राहीन असा पडून चुपचाप, बरोबर आहे, कुणालाच दिसत नाही, कारण की आपल्याला डायरेक्ट तो दिसे नाही, इनडायरेक्ट त्या तबकडी दिसते, तबकडी संपली म्हणजे accretion disc जर संपली तर आपल्याला माहीतच होणार नाही इथं black hole आहे म्हणून. हा लमचा असा बाजूला राहील, आपण मस्त जाऊन हा खाऊन टाकणार आपल्याला, आहे की नाही, असा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला दिसते की black hole शोधता येते, पण सापडत केव्हा नाही, जेव्हा accretion disc संपुष्टात येते तेव्हा. क्लिअर मॅटर क्लिअर समजला? छोटे छोटे कॉन्सेप्ट आहेत असो लक्षात, म्हणून मेहनत करताय म्हणून ऑल the best.